श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. या व्हिडिओमध्ये आपण घरच्या घरी ganapati बाप्पांची sthapana कशी करायची आहे, मुहूर्त काय आहे, पूजेची पद्धत कशी आहे, कशी मांडणी करायची आणि मंत्रासहित कशी मांडणी करायची या सगळ्यांची माहिती बघणार आहोत. आता आपल्याला माहिती आहे का की जे गणेश चतुर्थी असते तर गणेश चतुर्थीला सगळीकडे सगळे लोक बिझी असतात, गुरुजींची वेळ आपल्याला मिळत नाही. त्यामुळे गणेश चतुर्थीला आपण ganapati बाप्पांची sthapana कशी करायची ही तारांबळ आपली उडून जाते. तेव्हा मंत्रोपचारासहित आपण घरच्या घरीही प्राणप्रतिष्ठा करून मूर्ती आपण आपल्या घरी स्थापन करू शकतो, मूर्तीची sthapana आपण करू शकतो. तर ती कशी करायची ते आपण बघूयात. कोणतीही गोष्ट करताना त्याची तयारी ही अत्यंत महत्त्वाची आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी तर आपला लाडका bappa आपल्या घरी येत असतो, त्याची मनोभावे पूजा करून सर्वांसाठी आशीर्वाद घेणे आपण महत्त्वाचे मानतो. तेव्हा तुम्ही गणेश पूजनाला बसता तेव्हा पूजेची सुरुवात करण्यापूर्वी काही सूचना लक्षात ठेवा. तसेच पूजेच्या साहित्याची सोय आधीच करून ठेवली पाहिजे, म्हणजे मुहूर्तानुसार पूजा सुरू होईल आणि आपली धावपळ पण होणार नाही. आता आपण पूजेची वेळ आणि मुहूर्त बघ बघणार आहे. तर गणेश चतुर्थीचा वार आहे शनिवार सात सप्टेंबर आणि गणेश विसर्जन आहे मंगळवारी सतरा सप्टेंबरला. ठीक आहे. तर ganapati चतुर्थीची ती sthapana वेळ आहे हिंदू कॅलेंडरनुसार. हिंदू कॅलेंडरनुसार श्री गणेश चतुर्थी तिथी शनिवार शनिवार सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजून एक वाजता सुरू होईल आणि रविवारी आठ सप्टेंबर रोजी संध्याकाळी पाच वाजून सदोतीस वाजता समाप्त होईल. तर याशिवाय मूर्ती स्थापनेचा मुहूर्त सकाळी सकाळी अकरा वाजून तीन वाजतापासून सुरू होत आहे आणि दुपारी एक वाजून चौतीस वाजता चौतीस मिनिटांनी संपत आहे, म्हणजे दीड वाजेपर्यंत आहे. म्हणजे एकूण कालावधी हा दोन तास एकतीस मिनिटे असेल, अकरा वाजतापासून दीड वाजेपर्यंत. या कालावधीत आपण कधीही मूर्तीची sthapana करू शकतो. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, गणेश चतुर्थीच्या दिवशी म्हणजे रात्री सात सप्टेंबरला रात्री चंद्राचे दर्शन टाळण्याचा सल्ला दिला जातो. असे म्हटले जाते की जर आपण त्या रात्री जर चंद्रदर्शन केले तर आपण वर्षभर कितीही खरं बोला, लोकांना ते पटत नाही किंवा आपण बोललेलं लोक खोटं मानतात असा समज आहे. म्हणून शक्य झाल्यास चंद्राचे दर्शन सात सप्टेंबरला म्हणजे गणेश चतुर्थीच्या दिवशी आपण टाळावे.
आता गणपतीची sthapana करण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या साहित्याची आवश्यकता असणार आहे ते आपण बघूया. शक्य झाला, शक्य म्हणजे असं ठरवाच तुम्ही की मातीचीच मूर्ती असायला पाहिजे. शाडू मातीची गणपतीची मूर्तीच आणायची, म्हणजे प्रदूषण हे टाळे टळेल आणि घरच्या घरीही आपल्याला गणपतीचं विसर्जन मूर्ती ganapati मूर्तीचं विसर्जन करता येईल येईल. तर आपल्याला पाहिजे आहे गणपतीची शाडूची शाडू मातीची मूर्ती, नंतर हळद, कुंकू, अक्षदा, गुलाल, अष्टगंध आणि अक्षदा. दहा सुपाऱ्या घ्यायच्या, पाच पाच खारीक घ्यायची, बदाम घ्यायचे पाच, हळकुंड पाच आणि पाच नाणे, रेशमी कापड, कापसाची वस्त्रे, दोन जानवे म्हणजे दोन जोड जानव्यांचे, एक पंचा, नंतर तांदूळ, तुळस, बेल, दुर्वा, फुले, पत्री, हार, आंब्याच्या डहाळे असतील तर केळीची केळीच्या जे डहाळ्या असतात त्या, नंतर दोन नारळ, पाच फळे आणि पंचवीस विड्याची पाने. त्याच्यानंतर कच्चे दूध, दही, शुद्ध तूप, साखर, मध आपल्याला पंचामृत करण्यासाठी. नंतर कलश, नंतर ताम्हण, पळी, पंचपात्र, सुटे पैसे, चौरंग, आसन, नैवेद्याची तयारी, समई, वाती, निरांजन, कापूर, हात पुसण्यासाठी फडकी, देवाचे अंग पुसण्यासाठी कापड, कापसाची वात, लहान चार वाट्या, चंदन आणि दुर्वा. हे सगळं साहित्य आपल्या बाजूला आणून ठेवून द्यायचं, म्हणजे आपल्याला पटपट पूजा करता येईल आणि मुहूर्त आपला टळणार नाही आणि पूजेसाठी पूजेमधून उठवा उठावं पण लागणार नाही किंवा दुसऱ्याला पण त्रास होणार नाही. म्हणून आधी सगळं काढून ठेवा बाजूनी, नंतर पूजेला सुरुवात करा. श्री गणेश पूजन करण्याची वेळ जर आपल्यावर आली तर काही महत्त्वाच्या सूचना आहेत ज्या आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. त्या म्हणजे घरातील मुख्य पुरुषाने स्वतः पूजेला बसावे आणि दुसऱ्या एखाद्या व्यक्तीने पुस्तकावरून पूजा सांगावी किंवा आपल्याला जर येत असेल तर आपण त्या पद्धतीने यूट्यूबला लावून पण करू शकतो. गणेश मूर्तीसमोरचा जो नंदादीप किंवा समई असते ते विसर्जनापर्यंत अखंड तेवत ठेवावी. ही पार्थिव पूजा असल्या कारणामुळे मूर्ती मातीची असावी. मातीच्या मूर्तीवर अभिषेक करता येणे शक्य नसल्यामुळे मंत्र म्हणून दुर्वा घेऊन पाणी शिंपडता येते, तसे करायचे. नंतर ज्या प्रारंभिक गोष्टी आहे, ज्या ठिकाणी पूजा करणार आहे तिथे आपण मकर वगैरे थोडं सजवायचं आणि ती जागा स्वच्छ करून तिथे आंब्याची पाने, दिव्यांची तोरणे, केळीची खांबं यासारख्या गोष्टीचा वापर करून तिथे मकर वगैरे करावा. आणि आप्त आपले जे जवळचे मित्रमंडळ असतात, नातेवाईक असतात, त्यांना आपण आवर्जून बोलावावे, कारण त्यांनाही आपल्यासोबत त्यांनाही bappaंचे आशीर्वाद मिळ मिळतील. आता प्रत्यक्ष पूजेला प्रा आरंभ करण्या अगोदर पुढीलप्रमाणे मांडणी करून घ्यावी.
पूजेच्या जागी मोठा चौरंग किंवा पाट भिंतीला टेकून ठेवावा. चौरंगाखाली आणि चारी बाजूंना रांगोळी काढावी. चौरंगावर उजव्या बाजूला म्हणजे आपली उजवी बाजू आणि गणपतीची राहील ती डावी बाजू, की आपल्या उजव्या बाजूला विडा सुपारी ठेवावी. नंतर डाव्या अर्ध्या भागात तसेच दोन विडे ठेवावेत. त्याच्यावर मधोमध एक सुपारी ठेवावी. आता ती सुपारी कशी कशाची असते तर ती सुपारी रिद्धी आणि सिद्धी आहेत. आणि जे आपण उजव्या भागाला विडा सुपारी ठेवणार आहोत ती म्हणजे जर आपल्याला जर मूर्ती आणायला वेळ होत असेल किंवा मूर्ती आणताना भंगली असेल, तुटली असेल किंवा अजून काही प्रॉब्लेम येत असेल, मुहूर्तावर आपण sthapana करू शकत नसू, तर आपण तो ganapati म्हणून ती सुपारी ची sthapana करतो आणि त्यालाच जास्त महत्त्व आहे. आणि जी दुसरी सुपारी आपण मध्ये ठेवणार आहोत ती म्हणजे रिद्धी आणि सिद्धी आहेत, ganapati महाराजांच्या पत्नी. नंतर वरील दोन्हींच्या जरा मागे मधोमध कुंकुवाने स्वस्तिक काढून त्या स्वस्तिकावर गणेश मूर्तीची sthapana आपल्याला करायची आहे. तर कुंकुवाने काढू शकता किंवा तांदुळाने आपण स्वस्तिक काढून घ्यायचे आहे. आता आपण ganapati महाराजांना आपल्याकडे दहा दिवस ठेवणार आहोत, तर ते एक संकल्पपूर्वक व्रत म्हणू शकतो आपण त्याला असते. तर त्यासाठी आपण संकल्प करायचा असतो की आम्ही दहा दिवस त्यांचे व्यवस्थित पूजा अर्चना करू, त्यांना मान सन्मानित करून त्यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत यासाठी प्रयत्न करू. तर त्यासाठी आपल्या उजव्या हातात पाणी घ्यायचे आहे, एक चमचा पाणी, त्याच्यानंतर एक फूल घ्यायचे आहे आणि श्री परमेश्वर प्रित्यर्थ पार्थिव ganapati पूजनमहम करिष्मे करिष्ये म्हणून जे पाणी आहे ते संकल्पपूर्वक पाणी आपण तामणात सोडायचे आहे. तर असा संकल्प करून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला कलशाची मांडणी करायची आहे. नारळ हे गणेशाचे प्रतीक मानले जाते. शास्त्रानुसार नारळात नारळात त्रिदेवांचाही वास असतो. कलशावर नारळ ठेव ठेवल्याने शुभ कार्यात त्रिदेवांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो आणि कार्य हे विना अडथळा पूर्ण होतात. म्हणून आपण कलशाची sthapana हे प्रत्येक व्रतामध्ये करत असतो. तर काय करायचं आहे, तांब्याचा गडू घ्यायचा आहे, चांदीचा किंवा तांब्याचा. आता चांदीचा नसतो कोणाकडे तर आपण तांब्याचा घ्यायचा आहे. तांब्यामध्ये एक कॉईन टाकायचा आहे, हळद, कुंकू, अक्षदा, त्याच्यानंतर दुर्वा टाकायची आहे आणि एक सुपारी एक सुपारी टाकायची आहे. पाण्या पाण्याने पूर्ण भरून घ्यायचं आहे तांब्या. नंतर तांब्याभोवती पाच वेळा धाग्याने गुंडाळून घ्यायचं आहे. तांब्यावर स्वस्तिक काढायचे, पाच कुंकवाची बोटे, पाच हळदीचे बोटे लावून घ्यायची आणि जिथे आपण मांडणी केलेली आहे तिथे उज म्हणजे गणपतीच्या उजव्या साईडला आणि आपल्या डाव्या साईडला डाव्या साईडला एका कोपऱ्यामध्ये, जिथे तो कळस हलणार नाही. कळस हा महत्त्वाचा असतो, एकदा तो ठेवला की तो हलू द्यायचा नाही आहे, म्हणून तो एक साईडला ठेवायचा, थोडा मूर्तीच्या दूर ठेवायचा, म्हणजे ते मूर्तीला लागण्याचे चान्सेस कमी होतात. तिथे थोडे तांदूळ गोल करून ठेवायचे, त्याला हळद कुंकू व्हायची. त्याच्यानंतर तो तांब्याचा कलश जो आहे तो त्यावर ठेवायचा. पाच विड्याची पाने भोवती ठेवायची आणि नारळ नारळ हा त्याची शेंडी ठेवायची नारळाची, बाकीचं काढून घ्यायचं, पण शेंडी ही नारळाला असायला पाहिजे. शेंडीसहित तो नारळ आणि तिथे ठे कलशावर ठेवायचा. अशी कलशाची sthapana करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला तुपाचा दिवा घ्यायचा आहे. तुपाचा किंवा तेलाचा जो आपण दहा दिवस अखंड ठेवणार आहोत तो दिवा लावून घ्यायचा आहे आणि दीप प्रज्वलित करायचा आहे सगळ्यात पहिले. नंतर दीपपूजन करून घ्यायचे आहे. त्याला अक्षता, पुष्प, गंध अर्पण अर्पण करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हा अभिषेक करायचा आहे. तुम्ही साईडला घंटा आणि शंख पण ठेवू शकता. आता अभिषेक करण्याच्या आधी मूर्तीमध्ये प्राण आणणे गरजेचं आहे. म्हणजे ती मूर्ती आपल्याकडे आहे, त्या मूर्तीमध्ये ती मूर्ती जिवंत आहे, त्याच्यासाठी आपण आपल्याला प्राण आणायचे आहे, त्यासाठी प्राणप्रतिष्ठा असते. तर आपल्याला ती प्राणप्रतिष्ठा आधी करून घ्यायची आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, दुर्वा घ्यायची आहे आणि दुर्वेचं जे समोरची अस समोरचा भाग असतो, म्हणजे जी मागची दंडी सोडून जो समोरचा भाग असतो, एकवीस दुर्वांचा जुडी घ्यायची. ते जे समोरचं जे त्याचे हे असतात टोक, ते तुपाच्या याच्यामध्ये भिजवायचे आणि गणपतीच्या नेत्रांना लावायचे, नेत्रांना स्पर्श करायचा आणि मूर्तीमध्ये प्राण येऊ देत अशी प्रार्थना करायची. त्याच्यानंतर डोक्याला लावायचे, मूर्तीमध्ये प्राण येऊ द्यायचे द्यावे. नंतर मूर्तीच्या हृदयाला आपल्या उजव्या हाताच्या अंगठ्याने स्पर्श करून
अस्यै प्राणा प्रतिष्ठन्तु अस्यै प्राणा क्षरन्तुच अस्यै देवत्वम् आचार्ये मामहेतच्च कश्चन रक्तांभीधिस्थ पोतोल्ल सदरुण सरोजाधि रुढाकराब्जै। पाशाम कोदंड भिक्षूद्भवमथ गुणभस्यं कुशं पंचबाणम हा मंत्र म्हणायचा आहे. तर हे सगळे मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही तिथे वाचून म्हणू शकता. असा मंत्र म्हणून आपल्याला गणपतीमध्ये प्राण आणायचा आहे. त्याच्यानंतर गणपती बाप्पाला नमस्कार करून पुढील मंत्र म्हणायचा आहे. एकदंतम शूर्पकर्णम गजवक्त्रम चतुर्भुजम पाशांकुशधरं देवं ध्यायते सिद्धिविनायकं ध्यायेत देव महाकायं तप्तकांचन सन्निभं चतुर्भुजं महाकायं सर्वाभरणभूषितं दंताशमाला परशुपूर्ण मोदकहस्तकं मोदकासक्त शुंडाग्रम एकदंतम विनायकम. नंतर अंतःकरणात श्री गणेश मूर्तीचं ध्यान करून पुढील आवाहन मंत्र म्हणावा. आवाहयामी विगे विघ्नेश सुरराज आचिर्तेश्वर अनाथनाथ सर्वज्ञ पूजार्थ गणनायका श्री सिद्धिविनायका नमः आवाहयामी. नंतर श्री गणपतीच्या पायावर फुलांनी पाणी अर्पण करून अर्ध्य मंत्र म्हणावा. अर्ध्यं च फलसुक्तं गंधपुष्प अक्षतयुक्तं गणाध्यक्ष नमस्तेस्तु गृहाण करुणानिधे श्री सिद्धिविनायका नमः अर्ध्यं समर्पयामि.
आता आपल्याला पंचामृतानी स्नान करायचं आहे. तर आता पार्थिव ganapati असल्यामुळे आपण स्नान घालू शकत नाही, तर काय करायचे, पंचामृत तयार करून घ्यायचे. दूध, दही, साखर जे पण पाच वेगवेगळे पदार्थ असतात. नंतर पाणी घ्यायचे एका तांब्यात आणि फूल ठेवायचे. तर फुलांनी पहिल्यांदा पाण्यानी शिंप सॉरी फुलांनी पाणी शिंपडायचे पहिल्यांदा. जी आपण सुपारीचा ganapati ठेवला होता त्यावर पूजा करायची आधी. प प्रथमतः पाण्याने शिंपडायचे, नंतर पंचामृताने शिंपडायचे, परत पाण्याने शिंपडायचे. असं आधी आपल्याला सुपारीच्या गणपतीला करायचं आहे, नंतर आपली जी मूर्ती आहे त्याला करायचं आहे सेम. तर पंचामृत स्नान करताना मंत्र म्हणायचा आहे, पयोदधी घृतम चैव मधुशर्कराया युतम पंचामृतेन स्तपनम प्रियताम परमेश्वरा श्री सिद्धिविनायक नमः पंचामृत स्नानम समर्पयामिनी.
नंतर एक वेळा अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे अभिषेक करतानाच. त्याच्यानंतर हे मंत्र म्हणून झाले की एकवीस दु दुर्वा श्री गणेशांना अर्पण करायचे आहेत आणि गंध, अक्षदा, गुलाल हे सगळं पहिले गण सुपारीच्या गणपतीला, नंतर जास्वंदाचं फूल, जी पण पूजा करायची ती पहिल्यांदा सुपारीच्या गणपतीची करायची, त्याच्यानंतर मूर्तीची करायची. मूर्तीला जास्वंद, हार, त्याच्यानंतर गुलाल टाकायचा आहे, दुर्वा व्हायच्या आहेत, ही सगळी पूजा आपण आटपून घ्यायची आणि त्याच्यानंतर आपण गणपतीची आरती करायची. तर आरती केल्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तर नैवेद्यामध्ये गूळ खोबरे दाखवायचे किंवा एकवीस modak, पेढे दाखवू शकतो आपण, किंवा पाच प्रकारची कोणतीही फळे आपण नैवेद्यासाठी दाखवू शकतो. तर असा नैवेद्य आपण दाखवून घ्यायचा आहे. तर नैवेद्य दाखवताना आपल्याला मंत्र म्हणायचा आहे, नैवेद्यम गृहताम देव भक्तिम मेह्यचलाम कुरु ईप्सितममे वरम देही परत्रच्च परामगतिम श्री सिद्धिविनायकाय नमः नैवेद्यम समर्पयामिनी. आणि पुढील मंत्र म्हणून गणपतीसमोर साष्टांग नमस्कार घालावा. नमा सर्वहितार्थाय जगदाधार हेतवे साष्टांगोयम प्रणामस्ते प्रयत्न मया कृता. अशा प्रकारे आपण सरळ आणि साध्या पद्धतीने घरच्या घरी मंत्र म्हणून देखील आपण गणपतीची प्राणप्रतिष्ठा करू शकतो, गणपतीची स्थापनाही करू शकतो. आणि अशाच आणि अशाच प्रकारे आपल्याला रोज सकाळ संध्याकाळी गणपतीची आरती करायची आहे, दररोज नैवेद्य दाखवायचा आहे. एक मध्ये सांगायचं विसरून गेले, जी रिद्धिसिद्धीची रिद्धिसिद्धी म्हणून आपण जी सुपारी ठेवली होती त्यांची पण षडोपचारे पूजा आपल्याला करायची आहे. त्यांना गजरा अर्पण करायचा आहे, त्यांना कुंकू हळद लावून ओटी पण ठेवायची आहे. तर त्या ओटीमध्ये जे सौभाग्य ल सौभाग्य अलंकार असतात, बांगड्या, गळेसर, काजळ, हे सगळं असायला पाहिजे. ती ओटी आपण त्यांना अर्पण करायला पाहिजे. आणि रोज आपल्या नियमाने आरती सकाळ संध्याकाळी आणि नैवेद्य हा बाप्पांना दाखवायचा असतो. अशी सरळ आणि साध्या पद्धतीने आपण ही पूजा करू शकतो. आवडल्यास नक्की शेअर करा. Thank you. Shri Swami Samarth.